नमस्कार, मी किशोरी. मी आज मस्त असे गावाकडच्या पद्धतीने चुलीवरचे बेसन लाडू बनवणार आहे. बेसन लाडू बनवण्यासाठी साहित्य घेतलेले, तीन वाट्या बेसन घेतलेले, पाऊण वाटी रवा घेतलेला आहे, दीड वाटी पिठी साखर, एक वाटी तूप आणि वेलची पूड. चूल पेटवून घेतलेली आहे. चुलीवरती कढई ठेवणार आहे गरम होण्यासाठी. कढई गरम होऊन द्यायची आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपण कढईमध्ये तूप टाकून घेणार आहे. कढईत तूप टाकून घेतलेले. आता आपण रवा भाजून घेणार आहे. आपण सगळ्यात अगोदर रवा भाजून घेणार आहे बेसनच्या, आणि कमी जाळावरतीच आपल्याला रवा लाल सोनेरी कलर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपला रवा छान लाल सोनेरी व्हायला लागलेला आहे, मस्त असा फुलायला लागलेला आहे. आणि आपला रवा छान लाल सोनेरी कलर येईपर्यंत भाजलेला आहे मस्त असा. आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहे. रवा भाजून घेतलेला आहे, कढईमध्ये तूप टाकून घेतलेले. आता आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे आणि तूप एकदम नाही टाकायचं, थोडं थोडंसं टाकायचं आहे. बेसन पीठ टाकून घेऊ आणि बेसन आपल्याला जे आहे ना ते कमी गॅस कमी चुलीवरती जाळावरती भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजताना थोडीशी जास्त कसरत करावी लागते, सारखं सारखं हलवावं लागतं, नाहीतर खाली करपतं. तूप अजून आपण टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये, मिक्स करून घेऊ. आपल्या इथं बेसनचा मस्त असा कलर बदलायला लागलेला आहे, छान लाल सोनेरी भाजायला लागलेले. अजून आपण थोडंसं तूप टाकून घेणार आहे. बेसन आपलं मस्त असं लाल सोनेरी व्हायला लागलेलं आहे आणि तूप पण भरपूर छान सुटलेलं आहे. आणि तुपात जास्त तूप टाकून जर लाडू बनवले ना तर चवीला खूप छान लागतात. आणि त्यातमध्ये आपलं घरचं तूप आहे त्याच्यामुळे तर आणखीनच लाडूंना चव जास्त चांगली येते. असे लाडू बनवलेले ना माझ्या मुलाला खूप आवडतात. बेसन आपण रव्यामध्ये काढून घेणार आहे. रवा आणि गरा आपण मिक्स करून घेणार आहे. वेलची पूड आणि साखर टाकून घेऊ. साखर मी थोडी थोडी टाकणार आहे.
प्रत्येकाच्या आवडीनुसार गोड खातेत, क कुणाला कमी गोड लागतं, कुणाला जास्त गोड, म्हणून मी साखर ठेवलेली आहे. आपल्याला हे मिश्रण जे आहे ना ते मस्त असं एकजीव करून घ्यायचंय, मगच ह्याचे लाडू वळायला घ्यायचे. थोडीशी साखर अजून टाकून घेते ह्याच्यामध्ये. हे मिश्रण जे आहे ना ते थंड झालेले आहे थोडंसं. मी आता ह्याला हातानेच मिक्स करून घेणार आहे. हाताने कसं एक जीव चांगला होतो आणि सगळी साखर पण मिक्स ह्याच्यामध्ये होती. आणि आता जरी पातळ झालं ना तुपामुळे आणि ह्याच्या साखरेमुळे, तरी थोड्या वेळाने लाडू वळल्यानंतर चांगले मस्त एक जीव होऊन जातं आणि घट्ट पण होतं. पण तूप जास्त आणि भरपूर वापरलं ना तर लाडूची चव पण छान लागते. आपलं लाडूचं मिश्रण जे आहे ना ते तयार झालेले मस्त असे मस्त असं. आता आपण ह्याचे लाडू वळून घेणार आहे. लाडू वळताना आपण असं दोन्ही हातांच्या साहाय्याने वळून घ्यायचा आणि थोडा गोल गरगरीत फिरवला ना एकदम मस्त लाडू तयार होतो. खूप छान. बघा आपला किती छान मस्त असा लाडू तयार झालेला आहे. आता मी सर्व लाडू जे आहेत ना अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. मस्त असे आपले इथं लाडू तयार झालेत आणि एकदम छान टाळ्याला न चिटकणारे. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.